दिल्ली बॉम्बस्फोटानंतर एक शब्द चर्चेत आहे, तो म्हणजे हँडलर्स. हे हँडलर्स नेमके कोण असतात, हँडलर्स कोणाला म्हणतात, ते काय काम करतात आणि दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणानंतर तपास यंत्रणांच्या हाती नेमकी कोणती माहिती समोर आलेली आहे, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. हँडलर्स म्हणजे दहशतवादी संघटनांकडून विदेशातून किंवा दुर्गम ठिकाणातून एखाद्या देशामध्ये टेरर मॉड्यूलचं संचालन, निर्देशन आणि प्रशिक्षण करणारे अनुभवी दहशतवादी. ते एक प्रकारचे रिमोट कंट्रोलर असतात, जे बंद खोलीतून इंटरनेटच्या माध्यमातून आपल्या एजंट्सला नियंत्रित करत असतात. पुढचा मार्ग सांगत असतात, कुठे काय करायचं, कुठं थांबायचं. ते बसल्या जागी एखाद्या दुर्गम ठिकाणाहून किंवा विदेशातून बंद खोलीतून इंटरनेटच्या माध्यमातून आपल्या एजंट्सला सर्व माहिती पुरवत असतात. 10 नोव्हेंबर 2025 रोजी दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार बॉम्बस्फोट प्रकरणात तपास यंत्रणांना एक महत्त्वाचा ब्रेक थ्रू मिळालेला आहे. या घटनेतील विदेशी हँडलर्सने फरीदाबादच्या अल फलाह वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांना बॉम्ब बनवण्याचे 42 व्हिडिओ एन्क्रिप्टेड ॲप्सद्वारे पाठवल्याचं उघडकीस आलेलं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला, तो म्हणजे हँडलर्स नेमकं कोण आहेत, ते व्हिडिओ कोणी पाठवलेले आहेत आणि हँडलर्स कोणत्या देशातील आहेत. तपास यंत्रणांनी तीन संशयित विदेशी हँडलर्सची ओळख पकडली आहे. हजुल्ला, निसार आणि उकासा अशी या तीन हँडलर्सची नावं आहेत. ही बहुतेक त्यांची खोटी नावं असून, खोटी ओळख असून त्यांची प्रत्यक्ष ओळख जाणून घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. 42 व्हिडिओ पाठवणारा हजुल्ला या नावाने ओळखल्या जाणाऱ्या हँडलरने फरीदाबादच्या अल फलाह वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर मुजम्मिल अहमद गनाई यांना 40 पेक्षा जास्त बॉम्ब बनवण्याचे व्हिडिओ एन्क्रिप्टेड ॲपद्वारे पाठवले. या व्हिडिओमध्ये स्फोटकं कशी तयार करायची, त्यांचा वापर कसा करायचा, त्याबद्दल तांत्रिक माहिती सविस्तरपणे सूचना दिलेल्या होत्या. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणात आरोपींना जबाबदाऱ्या देखील वाटून दिलेल्या होत्या. फरीदाबादच्या अल फलाह वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर मुजम्मिल अहमद गनाई यांच्यावर स्फोटक साहित्य साठवण्याची जबाबदारी देण्यात आलेली होती. स्फोट होण्यापूर्वीच त्यांना 10 दिवस आधी अटक करण्यात आली. त्यांच्या घरातून 2500 किलो स्फोटक साहित्य जप्त करण्यात आलं. त्यात 350 किलो अमोनियम नायट्रेट होते. 36 वर्षीय मुख्य आत्मघातकी बॉम्बर उमर नबी लाल किल्ल्याजवळील स्फोटात त्याचा मृत्यू झाला. डॉक्टर गनाई यांचा जवळचा सहकारी असल्याचं सांगितलं जात होतं. डॉक्टर ऑफ डूम मॉड्यूल हा terror module white collar terror module म्हणून ओळखला जातो, कारण यामध्ये शिकलेले डॉक्टर्स आणि व्यावसायिक सहभागी असतात. या मॉड्यूलचे सदस्य डॉक्टर मुजम्मिल शकील हे मुख्य संयोजक, डॉक्टर मुझफ्फर अहमद, डॉक्टर आदिल अहमद रथर आणि डॉक्टर शाहीन सईद यांचा हजुल्लाच्या संपर्कात नेमकं कसे आले? जम्मू काश्मीरच्या शोपियन येथील मौलवी इरफान अहमद यांनी डॉक्टर मुजम्मिल शकील यांचे रेडिकलायझेशन केले आणि त्यांना हजुल्लाशी जोडले गेले. मौलवींनी डॉक्टर्सना भडकवण्याचं काम केलं आणि या टेरर मॉड्यूलची निर्मिती केली. आरोपींनी इन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मचा वापर केला. त्यामध्ये सिग्नल, सेशन, टेलिग्राम यासारखे ॲप्लिकेशन हँडलर्सनी वापरले आणि त्यामध्ये हे व्हिडिओ आणि पैसे पाठवण्याचं काम केलं.
त्यातून या ॲप्सच्या माध्यमातून निर्देशन आणि पैसे पाठवले जात होते, ज्यामध्ये 42 व्हिडिओ पाठवले गेले. यामध्ये बॉम्ब बनवण्याचे व्हिडिओ, सामग्री, अमोनियम नायट्रेट कसं तयार करायचं, EID कसे बनवायचे आणि ते कशा प्रकारे हाताळायचे याची सविस्तर माहिती व सूचना दिलेल्या होत्या. हे सगळे व्हिडिओ हजुल्ला या नावाच्या हँडलर्सने पाठवले होते. मोहम्मद शाहिद फैसल हा आणखीन एक महत्त्वाचा विदेशी हँडलर आहे, जो कर्नल, लॅपटॉप भाई किंवा भाई अशा खोट्या नावांनी त्याची ओळखला जातो किंवा त्याची ओळख आहे. तो बंगळुरूच्या अभियांत्रिकी पदवीधर असून 2012 मध्ये 28 वर्षाचा असताना तो लपला आणि लष्कर ए तोयबाच्या LAT मध्ये थेट असलेल्या प्लॉटमध्ये सहभागी असल्याचं सांगण्यात येतं. फैसलने पाकिस्तानात पळ काढला आणि नंतर सिरिया तुर्की सीमेवर स्थलांतर केलं. त्याची ओळख बंगळुरूच्या रामेश्वर कॅफे बॉम्बस्फोट प्रकरणातील NIAच्या तपासात समोर आली. त्याचा इतर राज्यातील स्फोटांशी देखील संबंध आहे. तपास यंत्रणांना असं आढळून आलं की दिल्ली, तामिळनाडू, कर्नाटक, पडगाव आणि पुण्यातील टेरर मॉड्यूलमध्ये एकसारखा सामान्य पॅटर्न आहे. ऑनलाईन रेडिकलायझेशन करणं, DIY स्फोटके, एकमेकांशी थेट संपर्क नसणं. मोहम्मद फैजलशी संबंधित घटना सुद्धा आणखीन आहेत. कोयंबतूर कार आत्मघातकी बॉम्बस्फोट 23 ऑक्टोबर 2022 रोजी, मंगळूर ऑटोरिक्षा बॉम्बस्फोट 20 नोव्हेंबर 2022 रोजी, बंगळूर रामेश्वरम कॅफे बॉम्बस्फोट 1 मार्च 2024. दिल्ली प्रकरणातील आणखीन एक हँडलर उकासा हा तुर्कीमध्ये आहे असे तपासात समोर आलं आहे. डॉक्टर उमरने 2022 मध्ये सिरियन दहशतवाद्यांची तुर्कीमध्ये भेट घेतली होती. यामध्ये मुजम्मिल शकील आणि मुजफ्फर रतर हेही सहभागी झालेले होते. यंत्रणांना असं आढळून आलं की हा मॉड्यूल दिल्ली, गुरुग्राम आणि फरीदाबादमधील उच्च प्रोफाईल ठिकाणांना लक्ष्य करणारे 200 शक्तिशाली EIDs तयार करण्याची त्यांची योजना होती. सध्या तपास यंत्रणा नेमकं काय करत आहेत? विदेशी हँडलर्सचे डिजिटल फुटप्रिंट ट्रॅक करणं, इन्क्रिप्टेड संवेदनशील डिस्क्रिप्ट करणं, कर्नाटक आणि तमिळनाडूमधील तुरुंगातील IS link असलेल्या संशयितांची चौकशी करणं, क्रिप्टोकरन्सीद्वारे पाठवलेले पैसे आणि फंडिंग नेटवर्कचा. या प्रकरणातून असं दिसून येतं की विदेशी हँडलर्स जे आहेत ते भारतीय तरुणांना ऑनलाईन रेडिकलाइज करून DIY bomb बनवण्यासाठी प्रशिक्षित करत आहेत. एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मचा वापर ते दहशतवादी कृत्यांसाठी वापरतात. शिकलेल्या व्यावसायिक डॉक्टरांना, अभियंत्यांना दहशतवादी नेटवर्कमध्ये सहभागी करून घेणं, बहुशहरी कटकारस्थानांसाठी एकाच हँडलरद्वारे विविध मॉड्यूलना मार्गदर्शन केलं जात आहे. हँडलर्स नेमकं कसं काम करतात, ते हे सगळं कसं घडवू शकतात? मानसिक तयारी करून घेणं, धार्मिक कट्टरतावाद, राजकीय विचारधारा, समाजविरोधी विचार विकसित करणं आणि पैसे पाठवणं. पैसे क्रिप्टोकरन्सीद्वारे पाठवले जातात आणि सगळ्यात महत्त्वाचं, सुरक्षा सूचना आहे, बचाव योजना करणं, भारताची अंतर्गत सुरक्षा बिघडवणं, राजकीय अस्थिरता निर्माण करणं आणि विश्वास तोडणं, शिकलेल्या व्यावसायिकांचा वापर करणं. डॉक्टर, अभियंते अधिक कार्यक्षम असतात, त्यांना यामध्ये सहभागी करून घेण्याचं काम हे हँडलर्स करत असतात. एन्क्रिप्टेड कम्युनिकेशन संदेश असतात, सुरक्षित असतात, त्यामुळे यांना पकडणं फारसं अवघड असतं. पाकिस्तान, तुर्की, सिरियातून किंवा एखाद्या दुर्गम भागातून, एखाद्या बंद खोलीतून, विदेशातून हे काम करत असतात. त्यांची खोटी ओळख, वास्तविक नाव कधीच ते वापरत नाहीत. नियमित संपर्क बदलत असतात, फोन नंबर बदलत असतात, ॲप्लिकेशनमध्ये बदल करत असतात आणि क्रिप्टोकरन्सीद्वारे पैसे ट्रेस करणं, त्यामुळे त्यांना पकडणं कठीण असतं. मग त्यांच्या विरोधात नेमकं काम कसं केलं जातं, त्यांची ओळख कशी पकडली जाते? तर NIA, राष्ट्रीय अन्वेषण एजन्सी आणि अन्य गुप्तचर agencies digital tracking, IP address, server location आणि क्रिप्टोग्राफी विश्लेषण, एन्क्रिप्टेड संदेश डिक्रिप्ट करणं आणि अशा प्रकारची कामे करून त्यांना ट्रेस करतात, ज्यामध्ये आंतरराष्ट्रीय सहयोग, तुर्की, सिरियातून माहिती गोळा करणं, फंडिंग ट्रेस करणं आणि क्रिप्टो लेनदेन शोधणे, इंटेलिजन्स शेअरिंग, पाकिस्तान एजन्सीचा यांचा हेतू समजून घेणे, अशा प्रकारचे या हँडलर्सना शोधण्याचं काम होत असतं. आता तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली ते आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.